नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता शिवा मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहेत, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती असेल की हा आशू आता या ठिकाणी शोधात असतो नोकरीच्या, परंतु आदल्या दिवशी तो प्रचंड सगळीकडे वन वन भटकतो, पण नोकरी काय त्यांना भेटत नाही. नावाचा वापर करून भेटतो, पण त्याला ती स्वीकारायची नसते आणि ते बाकीच्यांनी हनीमूनचा प्लॅन केलेला असतो. पण शिवा अस्वस्थ असतो, अजून आमचं काही सेटल नाही आणि या सगळ्या गोष्टी कशाला करायच्या, त्याच्यामुळं तो या गोष्टीसाठी नकार देतो आणि मग शिवा पण त्याची साथ देताना या ठिकाणी दिसत आहे. परंतु दुसरीकडे मात्र या ठिकाणी आता पुन्हा नोकरीच्या शोधात या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतोय. परंतु ही शिवाची मित्रमंडळी तिथे त्यांना भेटताना दिसतात. तेव्हा आशू बोलतो, सॉरी खरंच हा शिवा तुला खूप ओरडले तुम्हाला. तेव्हा नाही नाही, ती आता ओरडेल, सकाळ संध्याकाळी भंकस कळेल, नॉर्मल होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण आज काहीतरी स्पेशल आहे, तुम्ही काय करणार आहेत का नाही? तेव्हा काय स्पेशल आहे? अरे फेब्रुवारी महिना चालू आहे असे हे सगळे या ठिकाणी बोलताना दिसतात. तेव्हा काय फेब्रुवारी महिन्यात? अरे हो 28 दिवस आहेत. अरे हो पण फेब्रुवारी महिन्यात काहीतरी स्पेशल होतं ना. ते हो नवनवीन वेगवेगळे फंक्शन या महिन्यातच होतात असं बोलताना दिसतं. तेव्हा ते बोलतो व्हॅलेंटाईन डेचा वीक चालू आहे, विसरलात का तुम्ही? आणि आज पहिला दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शिवाची आणि तुझी पहिली भेट झाली होती, असं कसं काय विसराल तुम्ही? असं हे पोरं बोलताना त्यांना या ठिकाणी दिसतात. तेव्हा बोलतो अरे यार बरं झालं तुम्ही सांगितलं, खरंच thank you so much. तेव्हा हे पोरं बोलतात मग आता हा स्पेशल डे तुमच्यासाठी नक्कीच आहे ना, मग या दिवशी तुम्ही काही स्पेशल वगैरे शिवासाठी करणार आहे की नाही प्लॅन? तेव्हा तो बोलतो आता काय करू, विचार करत असतो, पण हो काहीतरी स्पेशल करायलाच पाहिजे असंही या ठिकाणी आपल्याला आशू या ठिकाणी त्यांच्यासमोर बोलताना दिसतो. आणि हा स्पेशल तर करणार आणि यासाठी मग हे बाकीची मंडळी जेवढी शिवाची आहे ते इथे मदत करताना या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि मग ते तिथून निघून जाताना दिसतात आणि आशू हा नोकरीच्या शोधात या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे. परंतु दुसरीकडे मात्र तिथं आशूच्या घरी सगळेजण इथं जेवायला बसलेला असतो आणि त्यातील एक जण खुर्चीवर बसतो. तेव्हा ही आशूची आई सीताबाई बोलते, प्लीज तिथं उठशील का, तू दुसऱ्या खुर्चीवर बसेल का? तेव्हा तो बोलतो एक 5 मिनिटात मी नाश्ता करून जाणार आहे. तेव्हा नाही नाही प्लीज दुसरीकडे बसशील का? तेव्हा का काय झालं? आशूचे वडील विचारतात. काय नाही, ती आशूची खुर्ची आहे ना. अरे ठीक आहे ना, मग काय हरकत आहे. नाही नाही, जरी तुम्हाला काही फरक पडत नसेल, आशू हा घरात नसेल तरी त्याची जागा कोणी घेऊ शकणार नाही आणि मी तिला देऊ शकणार नाही, असंही सीताबाई या ठिकाणी बोलताना त्याला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
पुढे ही सीताबाई या ठिकाणी त्यांना बोलताना दिसते की हे बघा, आशू नाही ठीक आहे, पण मला वाटतं की त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत ना ते जागच्या जागी असायलाच हव्या, त्यात काय बदल नको असं मला वाटतं. तेव्हा हो तू बरोबर बोलते आणि सुहास खरंच सॉरी, आणि हे फक्त तुझ्यासाठी नव्हतं, घरातल्या सगळ्यांसाठी मी बोलते, सगळ्यांनी या गोष्टीचा मान ठेवला पाहिजे. तेव्हा हो आम्ही असंच करू, तू काळजी करू नको असं बोलताना सगळेजण या ठिकाणी सीताबाईला दिसते. आणि सीताबाई इथे बिचारा आशूची आठवण काढताना खूपच या ठिकाणी दिसते, तिला खूपच आठवण एका ठिकाणी दिसते आणि आशूची काळजीसुद्धा या ठिकाणी त्याला वाटत असते, कारण तो खूप हालाकीचं जीवन तिथे जगत असतो. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की शिवा परत इंटरव्ह्यूच्या इथे आलेला असतो. मागे या एका ठिकाणी जिथे इंटरव्ह्यू त्यांनी दिलेला असतो त्याच ठिकाणी त्याला परत बोलवलेलं असतं. तेव्हा तुम्हाला आम्ही परत बोलण्याचं कारण म्हणजे तुमचा प्रामाणिकपणा, तुमचं एवढं मोठं नाव आहे पण त्याचा तुम्ही भाव केला नाही आणि प्रामाणिकपणाने सगळ्या गोष्टी केल्या. आणि आमची सध्या ना फक्त स्टार्टअप कंपनी, त्याच्यामुळे तुम्हाला जसं ॲक्सेप्ट आहे सगळ्या काही गोष्टी मिळतील ते शक्य नाही आहे. पण हो इथे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की कामाचे तास खूप असू शकतात, काम खूप असू शकतं आणि पण तुम्हाला जे काही तुम्ही काम करताय त्याचं क्रेडिट नक्की भेटेल. तेव्हा हा बोलतो हो हेच माझं पोटेन्शियल वापरायचं योग्य ठिकाण आहे, thank you so much he opportunity देण्यासाठी. पण नंतर हे बोलतात आम्ही तुमच्या गरजा पूर्ण करतोय ना, तर आमचंही तुला एक काम केलं पाहिजे. तेव्हा काय नक्की काय म्हणजे म्हणा, देसाईच्या इथे या ठिकाणी एक कॉन्ट्रॅक्ट आम्ही टेंडर सबमिट केले, ते तुम्हाला फक्त सँक्शन करून द्यायला लागेल. तेव्हा हा आशू थोडासा भडकतो, बोलतो की हे बघा मी ती कंपनी जरी सोडली असेल ना तर माझ्या वडिलांनी ती कंपनी उभी केली, खूप प्रामाणिकपणे उभी केली, त्या आईवडिलांचे माझे आता संस्कार अजूनही आहेत, त्याच्यामुळं या गोष्टी तर मी फुलफिल करू शकत नाही. त्या हो बोलतो का आम्ही तुमच्या गरजा पूर्ण करतोय ना, मग या गोष्टी करायला काय हरकत आहे तुम्हाला. तेव्हा I am sorry, मी ही नोकरी स्वीकारू शकत नाही, नाईस टू मीट असं बोलून तो उठून निघून जाताना या ठिकाणी दिसतोय. परत ते थांबवतात आशुतोष देसाई, तेव्हा तो पलटतो, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला जॉब हा भेटलेला आहे. तेव्हा हा काय मला कळलं नाही, तुमचा हा जॉब फिक्स आहे, फक्त आम्हाला बघायचं होतं की तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तुम्हाला किती जिद्द आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो thank इथे मग बसा तुम्ही, मी बोलतो, पुढचे बोलणं सुरू करूया. आणि फायनली या आशूला या ठिकाणी आपल्याला नोकरी भेटताना दिसत आहे. आणि त्या दुसरीकडे इथे ऑफिसमध्ये देसाईंच्या इथे दोघंजण काम करत असतात, तेवढ्यात हे मीटिंग्स आहेत, सगळ्या गोष्टीचे टायमिंग्स आहेत, आपण रिडिंग करू शकतो असं तो बोलताना दिसतो. आणि मग या ठिकाणी मात्र इथे तुम्हाला पाहायला मिळते कीर्ती आणि सुहास येताना दिसतात. सुहासला बघून तर आशूचा बाप आणि ते दुसरा प्रचंड भडकताना या ठिकाणी दिसतोय. याला इथे कशाला आणलंय, तुला स्ट्रिक्टली माहिती आहे ना याला कंपनीत यायची बंदी आहे, कंपनीतल्या कोणत्याच गोष्टीत कोणत्याच मीटिंगमध्ये हा येऊ शकत नाही, वॉर्न केलं ना, मग तू हिला कशाला घेऊन आली? तेव्हा ऐका ना माझं, मी ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे ते कंपनीत जॉईन झाले, परंतु कंपनीतल्या काही गोष्टी अजूनही मला माहीत नाही जे यांना माहिती आहे, त्याच्यामुळे म्हटलं यांची मला मदत होईल म्हणून मी आले, असं बोलताना ती ठीक त्या ठिकाणी दिसते. तेव्हा आशुष बाबा बोलतो, हे बघ काल तू अचानक आले, सगळ्या गोष्टी माफ करून मी तुला या कामावर ठेवलं, पण हा सुहास नो, बिलकुल नाही, हे शक्य नाही. आणि तो बोलतो सुहास प्लीज तू जाऊ शकतो. तेव्हा ही बोलते कीर्ती की भाऊ प्लीज ऐका ना, माझा आधी ऐकून घ्या, मग जो काय असेल तो तुम्ही निर्णय घ्या प्लीज, असं बोलताना या ठिकाणी ती दिसते. तेव्हा ही कीर्ती ते बोलते ठीक आहे, मागे ज्या काही गोष्टी झाल्या ना खूप चुकीच्या आहे, खूप मोठी चूक होती, परंतु आता ते जुनं झालं, परत या गोष्टी होणार नाही या गोष्टीची मी हमी देते, पण प्लीज सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला दोघांना या ठिकाणी घ्या, मला तर तुम्ही घेतले, याला पण तुम्ही घ्या, असं परत कधी चूक होणार नाही याची हमी मी तुम्हाला देते. तेव्हा इथे लक्ष्मण बोलतो ठीक आहे, तू एवढं बोलते, तुला गोष्टी काहीच माहीत नाही, तर तुझ्या मदतीसाठी जर हवं असेल तर तुला तर ठीक आहे घे तू, पण कंपनीच्या कोणत्याही निर्णयात त्याचा सहभाग नसेल, स्ट्रिक्टली वॉर्निंग देतोय. आणि हा मग आशिष बाब बोलतो की लक्ष्मण ते तुला रिपोर्ट्स करतील आणि हे दोघे बाहेर निघून जाताना दिसते. तेव्हा हे लगेच रंग बदलतात, हे एकमेकांना मिठी मारून बघितलं ना सुहास, मी तुला म्हटलं होतं ना सगळं काही ठीक होईल, सगळं काही छान होईल. आणि हा मग हो बरोबर आहे, आणि यांच्या खुर्चीवर बसतो, आता ही खुर्ची आणि कंपनी सोडणार नाही मी, आणि खुर्ची फिरून एन्जॉय करताना या ठिकाणी दोघेही आपल्याला दिसत आहे, त्यांच्या मनसुबे इथे यशस्वी होताना दिसत आहेत. आणि दुसरीकडे इथे आशू इंटरव्ह्यू देऊन या ठिकाणी आपल्याला येताना दिसताना खूपच खुश असतो. फायनल तो त्या शिवाच्या पंटर लोकांना मित्रांना सांगतो की फायनली मला नोकरी भेटली, सगळेजण इथे खुश होतात, आम्ही सांगितलं होतं आणि तुला नोकरी भेटेल, तू काळजी करू नको, हो भेटलीच शेवटी, आणि आता पार्टी हवी आहे. आणि इथे सगळेजण चहा पित असतात आणि चहावर भागवायचं नाही, आम्हाला काहीतरी स्पेशल हवं आहे असं बोलताना सुद्धा या ठिकाणी पंटर लोकं दिसत आहेत. तो विचारतो काय हवं सगळं काय असेल ते, तेव्हा ते बोलतात शिवाला सरप्राईज दे आणि मग फोन करून परत सांग तिचा फोन आला की नोकरी भेटली नाही आधी, फ्रेंडशिप डेचं सगळं सेलिब्रेशन तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा नोकरीबद्दल पण गुड न्यूज सांगा. तेव्हा मग या ठिकाणी शिवाला फोन करते आणि मग सहज विचारते कुठे आहे तू, काय करते, कशी आहे. तेव्हा ही बोलते मी ठीक आहे. आणि ही शिवा मग नोकरीचं विचारते तुमचं नोकरीचं काय आलं, नोकरी भेटली का? तेव्हा मात्र हा सुरुवातीला काय बोलत नाही, नाही ना मी शोधतोय पण कुठं भेटलीच नाही आहे, चाललं आहे माझं सर्चिंग. तेव्हा ठीक आहे, काळजी करू नको, नोकरी भेटेल, आणि फोन ठेवताना दिसतंय. आता एवढं तुमच्या सांगण्यानुसार केलं, आता पुढे काय करू असं तो विचार करताना सुद्धा सगळ्यांना दिसतोय. आता आम्ही सांगू तसंच पुढे करा असंही आशूला ते सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आशू या पंटर लोकांसोबत शिवाच्या फ्रेंडशिप डे खूप दणक्यात साजरा करतो आणि शिवाला सरप्राईज देताना तुम्हाला दिसेल. अशीच रूल पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.